करणार आहोत मस्त अशा सकाळ सकाळ खायासाठी नाश्ता. तर चला बघूया आपण. मी मनीषा, मनीषा किचन मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असा एक नाश्ता. ते बघा तांदूळ भिजू घातलेलं होतं, कंटूरचं तांदूळ आहे, मतलब राशनचं तांदूळ आहे हे. एक दोन तास झालं भिजू घातलेलं आहे मी. आणि एक दोन बटाटू, तीन बटाटू शिजवून साल काढून स्वच्छ धुवून घेतलेला आहे. मिक्सरचं भांडं घेतलंय, तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेला आहेत मी. असं नितळून मिक्सरला लावून घ्यायचं आहे, बारीक असं तांदूळ मिक्सरला लावून घ्यायचं आहे. दोन वाट्या तांदूळ भिजू घातले मी. छानशी अशी एक रेसिपी होणार आहे ह्याची. थोडंसं पाणी ओतून ना मिक्सरला लावायचं, जास्त वतायचं नाही पाणी, थोडंसं ओतून मिक्सरला लावून घेऊ आपण सगळं तांदूळ. तांदूळ बारीक करून घेतलं आणि नंतर थोडंसं बारीक करून घेतलंय बघा. तर सगळं काढून घेऊया. खाली एक बुट्टी घेतल्या, बुट्टीत काढून घेऊया सगळं. आता बटाटो घेतले, ते बटाटो बी आपल्याला बारीक असं मिक्सरला लावून घ्यायचं आहे. शिजवलेली बटाटो पाहिजे त्याने, असं बारीक कापून मिक्सरला लावून घेऊया. तीच मिक्सर घ्यायचा, पाणी लावून मिक्सरला लावून घेऊया. आता बारीक करून घेतले बघा बटाटो बी, थोडं थोडं पाणी करून बारीक करून घेतलंय. आता काढून घेऊया, त्याच पिठात काढून घ्यायचं. तर सगळं बा बारीक करून घेतले. आता काय करूया, मिक्स करूया. करायचं एका असं एका बाजूलाच असं करून का नाही मिक्स करून घ्यायचं. आता इथं दोन कांदे कापून घेतले, ते हिरव्या मिरच्या कापून घेतल्यात आणि कोथिंबीर आता मिक्स बी केले. ह्याच्यात टाकूया कांदा, हिरव्या मिरच्या, कोथिंबीर, चवीप्रमाणे मीठ, एक चमचा जिरं, थोडासा खायचा सोडा. आता हे सगळं मिक्स करून घेऊया. छान सगळं मिक्स करून घेतलंय बघा. तेल बी आपलं गरम झाले. आता वडे सोडे पकोडे सोडून घेऊया.
कसे वर यायला आले ते आपले आपले तेलात, किती तेलात मारतात तेवढे सोडूया. छान असे वडे तळायला लागले, आपले पकोडे तळायला लागले ते. आणि किती गोल गोल किती छान असं झालेत बघा. पीठ जास्त पातळ नाही करायचं. छान लागतात हे खायला, एकदम क्रिस्पी मस्त लागतात. नक्की करून बघा तुम्ही बी. आणि आपलं इडू कसं वाटते ते बी नक्की सांगत जावा कमेंटमध्ये. छान असं तळून घेऊया. गॅस बारीक करायचा म्हणजे आतपत्र क्रिस्पी छान तळतात. कधी तर घरी भज आता पावसाळा सुरू आहे, कधी तर घरात बेसन पीठ नसतं या, तर नक्की तुम्ही तांदूळचं भजे करून बघा कसे लागतात ते. छान तळलेत पकोडे, काढून घेऊया एका प्लेटात. एक जाळी घेतल्या, जाळीवर काढायचं म्हणजे बाकीच तेल सगळं निघून जाते. बघा पीठ छान झालंय आपलं, त्यामुळं कसं वर यायला आलंय तेलात घालताच. तळून घेऊया, दोन्ही साईडने छान असं तळून घ्यायचं. बघा एकदम छान असं तळायला लागलेत वडे आपले, बघू शकताय तुम्ही. आणि किती गोल गोल झालेत बघा, किती मस्त छान आकार आलेला आहे. छान असं तळून घेऊया. आणि नक्की तुम्ही बी करून बघा रेसिपी. देवमध्ये लई पाऊस पडायला लागलाय, तुमच्याकडे पडायला लागलाय का नक्की सांगा मला. देवगावमध्ये बघा खूप पाऊस आहे, बाहेर पाऊस पडायला लागलाय. मी पकोडे तळायला लागल्या, आता छान तळले ते काढून घेऊया. कलर बी छान यायला लागलाय.
सगळे असेच पकोडे करून घेते मी. वडे बनवून तयार आहेत. किती मस्त झालेले आहेत बघा आणि किती छान झालेत, क्रिस्पी बी झालेत बघा. तोडून बी दाखवते तुम्हाला. गरम आहे अजून बघा, आतनं किती क्रिस्पी झाले, मस्त झालेत असे, खायला खूप छान झालेले आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा आणि व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. उद्या संध्याकाळी सहा वाजता भेटूया. तोपर्यंत बाय.